वळूया पुढच्या ब्रेकिंग बातमीकडे, ती म्हणजे लोकलमध्ये चढण्याच्या वादातून प्रवाशाला मारहाण करण्यात आली. कल्याण रेल्वे स्थानकात हा सगळा प्रकार घडलाय. दिलीप माळी हा प्रवासी मारहाणीत गंभीर जखमी झालाय. त्याच्या डोळ्याजवळ दुखापत झाली आहे. तर मारहाण करणारा रवी बाविस्कर याला कल्याण रेल्वे पोलिसांनी अटक केलेली आहे. दृश्यांद्वारे आपण पाहू शकतो कशा प्रकारे ही मारहाण करण्यात आलेली आहे. डोळ्याच्या इथे ही मारहाण करण्यात आली आहे. लोकलमध्ये चढण्याचा वाद झाला आणि एका प्रवाशाला मारहाण करण्यात आली आणि हा सगळा प्रकार जो आहे तो कल्याण रेल्वे स्थानकात झालेला आहे. दिलीप माळी हा प्रवासी या मारहाणीत जखमी झाला आणि त्याच्या डोळ्याजवळ ही दुखापत झालेली आहे आणि त्याला मारहाण करणारा जो आहे तो म्हणजे रवी बाविस्कर याला कल्याण रेल्वे पोलिसांनी आता अटक केलेली आहे.
सकाळी 9:21ची ट्रेन पकडून मी जेव्हा प्लॅटफॉर्मवर 1ला मी उतरायचा प्रयत्न करत होतो आणि मी दारात उभा होतो त्यावेळेला. आणि कल्याणच्या प्रवाशांची नेहमीची ही घाणेरडी सवय आहे की ते प्रवाशांना पहिल्यांदा उतरून न देता आतमध्ये डायरेक्टली धक्काबक्की करून हे करत असतात. दरवेळेला कुणी ना कुणीतरी तिथे पडत असतं. लहान मोठ्यांचा कुणाचा विचार न करता, महिलांचा विचार न करता त्या धक्काबुक्कीने रेग्युलर त्यांचा ग्रुप असून देखील तिथे आतमध्ये अशी अरेरावी करतात. मला खाली खेचण्याचा प्रयत्न केला, आतमध्ये आल्यानंतर मला दमदाटी करण्याचा प्रयत्न केला. म्हणतो मी पोलीस आहे आणि तू असं कसं काय करू शकतोस, आणि असं बोलता बोलता त्याने हातातील त्याचा कड्याचा वापर करून माझ्यावर हल्ला केला. हे मी आज या ठिकाणी केस नोंदवतोय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.